जिथे स्त्रियांचा आदर केला जातो अशा भूमीवर ही असली कृत्य घडत आहेत हे सांगताना सुद्धा लाज वाटत आहे. पण हे सत्य आहे की वयाचे देखील भान नसून लहानशा चिमुरडीवर बदलापूर येथे अत्याचार झाले आहेत. अंतःकरणातून एकच इच्छा आहे की असे शारीरिक अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा न देता तडफून तडफून मरण येणारी शिक्षा निर्माण करावी, तरच या अत्याचारावर कुठेतरी आळा घालता येईल. बदलापूरमधील ही धक्कादायक बातमी न पटणारी गोष्ट म्हणजेच अवघ्या चार आणि सहा वर्षाच्या मुलींवर अत्याचार म्हणजेच लैंगिक अत्याचार झाले आहेत. मुलगी म्हणजे लक्ष्मी मानले जाते, पण आता याच मुली सुरक्षित आहेत का? मग आता अशा या बातम्या ऐकून प्रश्न एकच उरतो की मुलींना जन्म द्यावा की नाही? या प्रकरणात नेमकं काय घडलं ते या व्हिडिओमध्ये पाहूया. बारा तेरा ऑगस्ट दिवशी ही घटना घडली आहे. ही घटना आहे बदलापूरमधील एका आदर्श शाळेतील. लहान चिमुरड्या मुलींवर चोवीस वर्षीय सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केले. या दोन लहान मुलींपैकी एका मुलीने घरी जाऊन प्रायव्हेट भाग दुखत आहे, मुंग्या येत आहेत असे सांगितले आणि त्यानंतरच हा सगळा प्रकार उघडकीस आला. तुम्हाला तर माहीतच आहे, अलीकडेच कोलकातामधील महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून तिची वाईट प्रकारे हत्या केली. या प्रकरणामुळे सर्वत्र खूप गोंधळ आणि तणावपूर्ण वातावरण निर्माण होत आहे. तर दुसरीकडे मुंबईपासूनच थोड्या अंतरावर असलेल्या बदलापूरमध्ये चिमुरड्या लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. तसं बघायला गेलं तर ही घटना न पटणारी आणि विश्वास न ठेवण्यासारखीच आहे. माणूस इतक्या खालच्या स्तराला कसा जाऊ शकतो आणि माणूस नावाचा हैवान जन्माला तरी कसा येऊ शकतो हेच कळत नाही. ही घटना तर तेव्हा समोर आली जेव्हा त्या लहान मुलीने आपल्या गुप्तांगात दुखत आहे ही बातमी आईला दिली. हे ऐकल्यानंतर आईने मुलीला नेमकं काय घडलं होतं हे विचारलं. नंतर मुलीने जे सांगितलं ते लाज वाटण्यासारखे आणि धक्कादायकच होते. शाळेमध्ये वॉशरूमला गेल्यानंतर शाळेतील सफाई करणाऱ्या दादांनी आपल्या प्रायव्हेट पार्टला इजा केल्याचे त्या मुलीने सांगितले. हे ऐकल्यानंतर त्यांना मोठा धक्काच बसला. त्यानंतर त्यांनी त्या मुलीबरोबर शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या आई-वडिलांना फोन केला व ही बातमी सांगितली. तेव्हा आपली मुलगी ही काही दिवस शाळेत जायला घाबरते असे सांगितले. हे सांगितल्यानंतर आई-वडिलांनी लगेच आपल्या मुलींना दवाखान्यात नेऊन डॉक्टरांना दाखवले. त्यानंतर डॉक्टरांनी मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचे सांगितले. आपल्या अवघ्या चार ते साडेचार वर्षाच्या मुलींवर असे अत्याचार झालेत ऐकून आई-वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. ही घटना कळाल्यानंतर आई-वडील तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण तेथे गेल्यानंतर त्यांची कोणीही दाद घेतली नाही त्यांना तब्बल अकरा तास तक्रार नोंद करण्यासाठी वाट पाहावी लागली. इतका गंभीर प्रश्न असून, इतका सहन न होणारा अत्याचार असून देखील पोलीस अशी तक्रार नोंदवून घ्यायला इतका वेळ कसा लावतात, हाच प्रश्न सर्वांना पडला आहे. तर या प्रश्नावर पोलिसांनी उत्तर दिले की मुली लहान असल्यामुळे जबाब देण्यासाठी त्यांना वेळ लागला. त्या मुली लहान असल्यामुळे मोठ्या माणसांसारख्या समजदार नाहीत, त्यामुळे त्यांना खरी घटना काय घडली ते सांगायला वेळ लागला. ही बातमी जेव्हा सर्वत्र पसरली तेव्हा पोलिसांविरुद्ध आणि शाळेविरुद्ध सर्व जनता आक्रमक झाली. या आक्रमक परिस्थितीमुळे पोलिसांना दबाव निर्माण झाला. त्यानंतर शनिवारी पोलिसांनी गुन्हेगाराला अटक केली. हा गुन्हेगार त्या शाळेमध्ये पाच सहा महिन्यापासून सफाई कामगार म्हणून काम करत होता. त्याचे नाव अक्षय शिंदे असे आहे. या सफाईच्या कामाचाच गैरफायदा घेऊन या अक्षयने घाणेरडे काम केले आहे. त्यानंतर त्याला अटक केली व त्याची कसून चौकशी केली. वरिष्ठ अधिकारी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप पोलिसांवर केला आहे. या संतप्त घटनेनंतर बदलापूरमधील लोकांनी आंदोलन केले. शाळेतील मुलींना प्रोटेक्शन नाही म्हणून शाळेसमोरही आंदोलन केले. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका यांची कसून चौकशी केली आणि वर्ग शिक्षिका व आया सेविका यांना कामावरून काढून टाकले व शाळेमध्ये महिला सफाई कामगार यांची नेमणूक का केली नाही असा जाब विचारला जात आहे. ही घटना घडली त्यावेळेला शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे का बंद आहेत असा देखील जाब विचारला जात आहे. आणि याच प्रश्नांची उत्तरे न मिळाल्यामुळे जनता आक्रमक झाली आहे. या सर्व परिस्थितीमुळे शाळेकडून माफी मागितली गेली आहे. या घटनेविषयी मुख्यमंत्र्यांनी आपले मत सांगितले. या घटनेमध्ये शाळेतील किंवा प्रशासनातील कोणीही दोषी आढळला तर त्याला शिक्षा दिली जाईल. आरोपी आणि संबंधित शाळेची चौकशी करण्याचे आदेश देखील दिले आहेत. घटना तर ही घडून गेली, पण शेवटी एकच प्रश्न उरतो की मुलींना आता जन्म द्यावा की नाही? मुली, स्त्रिया सुरक्षित आहेत का? गुन्हे तर घडत आहेत, शिक्षा मिळत आहेत, पण झालेले शारीरिक नुकसान भरून येत नाही. तर ही क्रूरता कधी थांबणार हा प्रश्न तर शेवटी उरतोच ना.